नमस्कार, आज आपण आलेलो आहे भोर तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या भोंगोली गावात. भोंगोली गावातून माहूरखिंडीकडे एक रोड जातो. त्या रोडवरती आता सध्या काम चालू आहे. साधारणतः 8 कोटी रुपयाचे काम चालू आहे. काम किती निकृष्ट दर्जा झाले आपण आज पाहू शकता. या. आपल्यासोबत आहे सुभाष संस्थापक अध्यक्ष संतोषजी मोहिते यांच्याकडून जाणून घेऊया आहे काम किती कोटी रुपयाचं आहे आणि कशा दर्जाचं काम चाललेलं आहे.
हा भोंगवली फाटा ते माहूरखिंड हा रस्ता 8 कोटी रुपयाचा निधी पडलेला आहे या रस्त्यावरती. हा रस्ता मंजूर वर्क ऑर्डर आहे. फेब्रुवारी 2024मध्ये काम सुरुवात करायची वर्क ऑर्डर होती, पण 24 आता संपून गेलं, आता 25 आले, तरी बी असं निकृष्ट दर्जाचं असं काम चालू होतं आहे. आणि आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ आहेत, ठेकेदार, आणि हे बघा किती त्यांनी आता कसं काम केलं बघा बाई.
काल केलेला रस्ता.
असे 2 दिवसापूर्वी रस्ता केलेला आहे, डांबर बी नाही. असा रस्ता इतका निष्कृत दर्जाचं काम केलेलं आहे. आणि काम करायच्या आधी आमचे सगळे गावातले ग्रामस्थ, ठेकेदार आणि PWचे अधिकारी हल्लाल साहेब यांच्याशी मिटिंग झाली, चर्चा झाली की बाबा हे काम चांगल्या प्लॅन प्रमाणे झालं पाहिजे, असं आमची चर्चा झाली. ठेकेदार म्हणला असंच करतो का मी, चांगल्या ह्याचं करतो म्हणून, पण काय चांगल्या ह्याचं काम करत नाही. तर आम्हाला असा आमचा एक आरोप आहे की PWचे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने त्यांचा चाललेला भोंगळ कारभार दिसतोय आम्हाला तसा त्यांच्या कामात असं जाणवतंय. त्यामुळे आमचे गाववालेच विद्यमान सरपंच आहेत, त्यांच्याकडून जरा जाणून घेते काय गावाची माहिती अजून ती.
माजी उपसरपंच आपल्यासोबत आहेत. नेते साहेब, काय सांगू शकतो आपण?
या कामाची वर्क ऑर्डर 2 फेब्रुवारी 2024ला झाली होती आणि मुदत याची 12 महिने, म्हणजे 2 फेब्रुवारी 2025, आता 15 दिवसातच संपणार आहे. वेळोवेळी याचा पाठपुरावा करून आणि आता विद्यमान आमदारांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना, PWDच्या हल्लाळ साहेबांनी त्यांना स्वतः याची विचारपूस केली होती की बाबा काम केव्हा सुरू होणार आहे. त्यांच्या सूचनेनुसार काम चालू झालं आणि त्यानंतर कामाला सुरुवात झाली आणि निकृष्ट दर्जाचं काम आत्ता इथं चाललं आहे. ग्रामस्थांनी आणि जनशक्तीचे अध्यक्ष संतोषजी मोहिते यांनी हे काम आत्ता थांबवलेलं आहे. तरी आत्ताच त्यांनी दाखवल्याप्रमाणे या रस्त्याचे दर्जा हा किती निकृष्ट आहे. तर आमचं एक असं प्रामाणिक मत आहे की गेले 10-15 वर्ष आम्हाला तर रस्ता नव्हता आणि अशा पद्धतीचा होणार असेल तर इथून पुढे बी आम्हाला त्याची गरज नाही आहे. काम करायचं असेल, हे साहेब, हे काम जवळपास 25.4% बिलोनी घेतलेले आहे. तुला जर काम करायचं होतं, चांगलं करायचं होतं, तर इतक्या बिलोनी तुला मिळण्यासाठी जर तू आत्ताच आमचा 2 कोटी रुपयाचा जवळपास तू तोटा केलेला आहेस. तर मला एकच सांगायचं आहे, तुला काम करायचे ठेकेदाराला तर तू व्यवस्थित करावं, चांगल्या दर्जाचं करावं, नाही तर अन्यथा नाही केलं तरी चालेल.
या ठिकाणी आपण पाहताय रोडचा जो काही संबंधित नागरिकांनी उठाव केलेला आहे, गाव पातळीवरती सर्व सामाजिक कार्यकर्ते व माजी विद्यार्थी ह्या संघटना एकत्रित येऊन या ठिकाणी जे काही ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांचं काम गाव पातळीवरती बंद ठेवलेलं आहे, कारण यांच्या निकृष्टपणाचा तुम्ही भाग पाहताय. तर हा अशा पद्धतीचं हे बांधकाम अशा पद्धतीचं आहे. रोड खोदकाम न करता त्याच्यामधली सॉईल न काढता या ठिकाणी रोडवरती रोड टाकायचं काम झालेलं आहे. आपण जर थोडक्यात या पद्धतीने बघितलं, पहिला डांबर हा आपल्याला दिसतोय, त्याच्यावरती सॉईल न उकरता या ठिकाणी आपण पाहताय की कशा निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. सर्वच इथं उपस्थित पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, माझं ठेकेदारांना एवढीच विनंती आहे की आपण जर काम करीत असतात, मी स्वतः या ठिकाणी RTIच्या माध्यमातून या रोडची सखोल चौकशी केली होती. त्या माध्यमातून 20-21ला हा रोड सँक्शन होता. एका वर्षाच्या आतच हा रोड निकृष्ट दर्जाच्या पद्धतीने खड्डे भरपूर पडले. 15 वर्षात व्यवस्थित कुठला प्रकारचा रोड झाला नाही. या ठिकाणी जे काय माजी आमदार होते यांनी बऱ्यापैकी या रोडला निधी भरपूर दिलेला आहे. त्याच माध्यमातून माझं ठेकेदारांना एकच विनंती आहे की आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करावं, अन्यथा आपण या ठिकाणी नाही काम केलं तरी चालणार आहे. एवढंच मी सांगून आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने सांगू इच्छितो, आपण चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी काम करावे, नाहीतर काम नाही केले तरी चालेल.
आता आपण या ठिकाणी माहूरखिंडीमध्ये उभे आहोत. तर हा भोंगवली ते माहूरखिंड म्हणजे भोर तालुकापासून सासवडला जोडणारा हा आम्हाला हा प्रमुख मार्ग आहे. आता इथून एक 5 किलोमीटरवरती गेलं की पळसबेंद म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्याशी पुलाचं काम चालू होतं. त्या पुलाच्या कामावरती आम्ही गेलो असता तिथे आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं, बाबा की तू कुठल्या प्रकारचे कस वापरणार आहेस, कुठल्या प्रकारचे सिमेंट वापरणार आहे? तर ते मला एस्टिमेटमध्ये असेल त्याप्रमाणे. एस्टिमेटमध्ये होती VSI, त्यांनी आणली होती साधी डस्ट. आम्ही त्यांना सांगितलं की डस्ट आम्हाला चालणार नाही, तुम्ही VSI वापरायची. त्यानंतर आम्ही त्याला सिमेंट विचारलं कुठल्या क्वालिटीचं आहे, तर तो म्हटलं मी 53 ग्रेडचं सिमेंट आणलं आहे. पण आम्ही चाचणी केली अशा सिमेंटची, सिमेंट 43 ग्रेडचं होतं, त्यामुळे आम्ही ते काम थांबवलं. त्यानंतर आम्ही त्याला हे विचारलं की बाबा तू कॉन्क्रीट कुठल्या ग्रेडचा करणार आहेस, M20 करणार आहे, M25 करणार आहे, M35 करणार आहे? तर तो म्हटला हल्लार साहेबांना माहिती आहे इंजिनियरला. आम्ही हल्लार साहेबांना फोन केला, हल्लार साहेबांना आम्हाला उत्तर काय दिलं की ठेकेदाराला माहिती आहे. म्हणजे जर ह्या दोघांच्या मध्ये ताळमेळ नाही आहे तर सर्वसामान्य जनतेने आम्ही कोणाकडे पाहायचं? आणि त्या पुलाचं त्यानंतर आमच्या म्हणण्यासारखं त्यांनी काम चालू केलं. त्यानंतर आम्ही त्यांना काम ते करून दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी पाहिल्यावरती असं दिसतंय की एका ठिकाणी काम चांगलं करायचं आणि एका ठिकाणी काम खराब करायचं, असं हे चाललेलं आहे. कारण आमची विनंती आहे की बाबा खूप वर्षानंतर आम्हाला रस्ता भेटतोय की हा रस्त्याचं काम चांगलं करा, हीच आम्हाला आमच्याकडून तुम्हाला नसेल तर आम्ही या रस्त्याचं काम पूर्ण होऊन देणार नाही. एवढं सांगून मी थांबतो.